नमस्कार मित्रांनो, मी Eknath gite पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की सुमित कोणाला तरी वाईट नजरेने बघतोय, तो कोणाला वाईट नजरेने बघतोय, कसं बघतोय आणि हा सीन कसा शूट झाला हे तुम्ही या व्लॉगमध्ये बघणार आहात.
दीदी,
आणि तो कोणाला वाईट नजरेने बघतोय हे मला कमेंट करून तुम्ही प्लीज सांगा.
तू का कमरेवर हात ठेवतेस पण?
मला सपोर्ट.
आलं का ऑलरेडी?
नाही नाही
काच खोलला, काच खोलण्या बघ.
सेटिंग.
हा सर.
अरे बघ ना, हे बघ ना, खराब झालं. पटकन टिश्यू पेपर मारायचं. हे कुणाची ओढणी रे?
अरे असं थुकायचं लगेच
मला नाही माहिती, मी नाही थांबणार.
हा, काय म्हटले सर?
असं थुकायचं पटकन फायनली नाही बँकिंग.
टेक ऑन सेट. टेक, हटो. हा, होल्ड, सरका बाजूला. ए रेडी.
वर घे जरा,
हा, इकडे बाजूला कोणी उभं राहू नका. सगळ्यांचं रिफ्लेक्शन आहे आतमध्ये.
नाही पाहिजे म्हटलं तर असंच ठेवणार मी. आता पहिले करायचंय.
रोल, ऍक्शन. हे आले तर दे ना जरा काहीतरी. गाडी ऍक्शन. जस्ट गाडी आली, तेवढ्यात लक्ष गेलं, हे कोण आहे? क्वेश्चन मार्क, काच खाली, कोण आहे ही बाई? ऍक्शन. काय
बाहेर आला.
हजार वेळा सांगितलं कॅमेराच्या लेफ्ट राईटला थांबू नका. मी नाही म्हातारा माणूस. हा, हाय लेवल पाहिजे का
हा
आकाश? आधीच्या ह्याच्यात काचेत दिसलं नाही ना रे काही. रेडी, स्टँड बाय.
थर्मोकॉल दिख रहा है.
दरवाजा बंद करून.
वर ठेवू इथे.
हो चालेल. चिनप चिनप नाही. टेक ऑन ऍक्शन. दरवाजा बंद करून जागेवर टर्न.
Ready sir.
Roll, action.
ही कोण आहे आता? बहुतेक पैठणकरांनी नवीन मेड ठेवली असं वाटतंय. आधीची मेड सून झाली आहे ना आता. करा करा, आणखी लाड करा. पण ही पाठमोरी तर अगदी सुंदर दिसते. या नवीन व्यक्तीला भेटायला पाहिजे. हम्म मुवमेंट. बाय.